कलियुगामध्ये लोकांना आपले चांगला झालेले बघवत नाही. यामध्ये पहिला रक्तातील आपल्याजवळ लोक देखील सामील असतात. काही वेळेला आपण सुखी असलेल्या त्यांना बघवत नसतं. आपण आपल्या मुलाबाळांमध्ये सुखी असलेले, आपलं चांगलं होत असलेलं त्यांना बघवत नसतं. तुमची होत असलेली प्रगती, तुमच्याकडे येत असलेला पैसा, तुमची होत असलेली बरकत त्यांना बघवत नसते. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या दुर्भाग्याला तर लोकांच्या माध्यमातूनही घराच्या समस्यांनाही दूर केले जाऊ शकत. तर तुमच्या जीवनामध्ये कोणी शत्रू आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे आहे केसांचा वापर निश्चितपणे केला जातो. आता खूप सारी लोक हे करतात की जेव्हा पण आपल्या नखांना कापतात तर त्यांना ते असेच पुढे कचात फेकून देतात. जर तुम्ही कुडा कचात फेकता तर याने तुमचाच गोरख खराब होऊन जातो आणि आपल्या लोकांना बस याच गोष्टी तर मग यांचा प्रभाव सरळ तुमच्या जीवनावर, तुमच्या पोरांवर पडण्यास सुरुवात होऊन जाते. आणि अशातच जर कोणा व्यक्तीचा ओरा इकडून जातो तर त्याच्या मनामध्ये चिंता, टेन्शन, डिप्रेशन इत्यादी उत्पन्न होऊ लागते. म्हणजेच की त्या पुढं कचांमध्ये खूप साऱ्या गोष्टींच्या वस्तू टाकलेल्या असतात ज्या की खूपच प्रमाणात सडलेले असतात आणि जर तुम्ही या सर्व वस्तूंचा वाईट प्रभाव तुमच्या पोरावर पडू लागतो त्याच्या कारणामुळे मनामध्ये चंचलता, बेचैन आणि भीतीचे वातावरण उत्पन्न होऊ लागते. ही वेळेपासून तुम्हाला ठेवायचे आहे. आणि जर तुमच्या जीवनामध्ये धनाच्या समस्या आहेत तर तुम्ही या गोष्टींचे ध्यान ठेवा की तुम्हाला तुमचे नखे मंगळवार, शनिवार या दिवशी कापायची नाही. कापण्यासाठी तुम्ही केवळ फक्त बुधवार आणि शुक्रवारचा दिवस घेऊ शकता. जर कोणत्याही वडाच्या झाडाखाली त्याच्या मुळाशी यांना टाकून येतात किंवा मग ती पण झाडी रोपे तुम्ही तुमच्या घरामध्ये अथवा अंगणात लावून ठेवलेली आहे, तुम्ही त्याच कुंड्यांमध्ये आपल्या नकांना टाकू शकता. शुक्रवार आणि बुधवारच्या दिवसाचा वापर तुम्ही केला पाहिजे आणि जर तुम्ही असे करता तर ज्यांनी तुमचा बोरा एकदम क्लिअर व सकारात्मक शक्तींनी भरपूर प्रभावशाली होऊन जातो. म्हणजेच की तुमच्या जीवनामध्ये अडचणी चालू असतात किंवा मग जेवढे पण तणाशी संबंधित समस्या असतात तर ती आणि अगदी निश्चितपणे परिपूर्ण होऊ लागतात. आणि जर यालाच तुम्ही त्यासाठी लोकांच्या मनाशी सोडतात तर त्यासाठी वृक्षांचा प्रभाव तुमच्यावर पडू लागतो, ज्याने जीवनामध्ये येत असलेल्या सर्व समस्या तात्काळ दूर होतात. तुम्ही कोणत्याही दाट वृक्षांच्या मुळाशी टाकू शकतात, तुम्ही यांना टाकू शकता, पण बघतो तर तुम्ही यांना विस्तार होत असतो तो खूपच जास्त वेगाने आणि फारच मोठ्या प्रमाणात होत असतो, पण तो आपला विस्तार एवढा जास्त मोठा पसरवतो की त्यांची मूळ खूपच जास्त खोलवर मातीत पोहोचतात.
वृक्षाचा वापर तुम्हाला करायचा आहे आणि वडाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला आपल्या नखांना फेकून द्यायचे आहे. अशाच प्रकारे तर कोणीही शत्रू तुमच्या जीवनात आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा मग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणती व्यक्ती चिंता नेहमी सतावत राहते, त्यांच्या मनामध्ये कोणती भीती कायमच करून राहत असते ज्यांच्या कारणामुळे त्यांना शांत झोप येत नाही, तेव्हा पण दुर्भाग्य कोणाच्या जीवनाला खेळते तेव्हा कोणत्याही व्यक्तीच्या पोरामध्ये अगदी सहजपणे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू लागतात. आणि जेव्हा याच नकारात्मक ऊर्जा अशावेळी जर कोणी व्यक्ती कार्यांच्या बाबतीत विचारही करेल, जो पण कोणी कोणत्या कार्याला आपल्या हातात घेईल तर ते कार्यही निश्चितच टप्प्यात होणारे आहे. कोणत्याही कार्याला संपन्न करण्यासाठी, शेती प्राप्त करण्यासाठी मनाचे सकारात्मक अवस्थेत असणे फारच अत्यंत आवश्यक आहे. तर बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत या समस्या राहत असतात. एका रात्री झोप चांगल्या प्रकारे लागतच नाही. आतापर्यंतच्या सर्व नखांना कापूर दोन तीन लोकांच्या सोबत शनिवारच्या दिवशी जायचं आहे आणि या गोष्टीची विशेष ज्ञान ठेवा की फक्त शुक्रवारी तुम्हाला तुमच्या नखांना कापून ठेवा आणि त्यांना सांभाळून ठेवून शनिवारच्या दिवशी यांना कापराच्या साह्याने किंवा कोणत्या छोटा लाकडाला जाऊन त्याच्यावर सोबत आपल्या नखांना जाळून अगदी राख करायचे आहे. पण लक्षात ठेवा, हे नखे पूर्णतः जळून करपली पाहिजे आणि नंतर त्या राखेला कोणत्याही झाडाला मुळाशी अथवा गमल्यात कुंडीत तुम्ही घालून ठेवायचे आहे. असे केल्याने त्वरितच प्रत्येक भीतीन घाबरतपणा त्वरित जळून राहतो. फक्त हा खूपच साधा, सरळ व सोपा प्रयोग आहे. तुम्ही या गोष्टीचे ध्यान ठेवा की तुमच्या लोकांना हा त्रास होत असतो की त्यांच्यावर तंत्र होऊन जातात, कारण की बरीचशी लोक याबाबतीत विचारत राहतात की त्यांना जाऊ शकत नाही.